नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी EPFOबद्दल एकदा नवीन खास अपडेट घेऊन आलो यात. ती अपडेट काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, EPFOने नियोक्त्यावरील दंड कमी केले. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण इथे बघूयात. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOने त्यांच्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आणि विमा योगदान जमा करण्यात डिफॉल्ट किंवा विलंब करणाऱ्या नियोक्त्यावरील दंडात्मक शुल्क कमी केले आहे. यापूर्वी नियोक्त्यांवरील कमाल शुल्क 25% होते, परंतु आता थकबाकी दरमहा 1% किंवा वार्षिक 12% करण्यात आली आहे. EPFOकडून नियोक्त्यांना हा मोठा दिलासा आहे. तर कामगार मंत्रालयाने शनिवारी जारी केलेल्या अधिसूचनेत असे म्हटले आहे की नियोक्त्यांकडून दंड 3 योजनांमध्ये मासिक योगदानांच्या थकबाकीवर असेल. कर्मचारी पेन्शन योजना EPS, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी EPF या योजना आणि कर्मचारी ठेव लिंक्ड EPFO अंतर्गत विमा योजना म्हणजेच EDLI 1% किंवा 12% दराने आकारले जाईल. तर पुढे बघा, आत्तापर्यंत किती दंड होता. दंडाबाबत बोलायचे झाले तर आत्तापर्यंत 2 महिन्यांपर्यंत दंड न भरल्यास वार्षिक 5%, 2पेक्षा जास्त आणि 4 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी 10% दंड होता. याशिवाय 4 महिन्यांपेक्षा जास्त आणि 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधीसाठी 15% दंड होता. तर 6 महिने किंवा त्याहून अधिक कालावधीच्या डिफॉल्टसाठी प्रतिवर्ष 25% दंड आकारण्यात आला. आता नवीन दंड नियम अधिसूचनेच्या तारखेपासून लागू होईल. तर या नव्या नियमानुसार मालकाला आत्तापर्यंत कमी दंड भरावा लागणार आहे. तसेच 2 महिने किंवा 4 महिन्यांच्या डिफॉल्टसाठी दरमहा 1% दराने दंडाची रक्कम भरावी लागेल. याचा अर्थ नियोक्त्यांसाठी दंडाची रक्कम दुपटीहून अधिक कमी झाली आहे. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी म्हणजेच नियोक्त्यांवरील दंडांची रक्कम दुपटीहून अधिक कमी झाली आहे. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.